पालकमंत्री नामदार राजे अम्ब्रीशराव आत्राम यांच्या पुढाकाराने जिल्ह्यास मिळाला कोट्यवधींचा निधी. राज्याचे आदिवासी विकास व वने राज्य मंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राजे अम्ब्रीशराव महाराज आत्राम यांनी अहेरी विधानसभा क्षेत्रातील तसेच संपूर्ण गडचिरोली जिल्ह्यातील विविध विकास कामांना प्राधान्य देत गेल्या साडेचार वर्षात कोट्यवधींचा विकास निधी खेचून आणला आहे. यामुळे रस्ते, पूल, आरोग्य, वीज व शैक्षणिक तसेच इतरही समस्या मार्गी लागणार आहेत. अहेरी उपविभागातील आरोग्याच्या असुविधा लक्षात घेता महिला व बाल रुग्णालय अहेरी येथे उभारण्यासाठी अठ्ठावन्न कोटींचा निधी खेचून आणला. दर्जेदार इंग्रजी माध्यमांचे शिक्षण आदिवासी मुलांना मिळावे म्हणून अहेरी येथे एकलव्य विद्यालयासाठी बावीस कोटी व मॉडेल स्कूलच्या नवीन इमारतीसाठी पाच कोटी रुपयांचा निधी खेचून आणला आहे. दरवर्षी पावसाळ्यात अनेक दिवस मार्ग बंद करणाऱ्या अहेरीजवळील गडअहेरी नाल्यावर पुलाच्या बांधकामासाठी तेरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांची पावसाळ्याच्या दिवसातील समस्या दूर होणार आहे. आलापल्ली नागेपल्ली येथील पाणीपुरवठा योजनेसाठी दहा कोटी, आलापल्ली आणि सिरोंचा येथे सर्व सोयीसुविधायुक्त बसस्थानकांच्या निर्मितीसाठी प्रत्येकी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. तसेच अहेरी आणि सिरोंचा नगरपंचायतींना पंच्याऐंशी लाख रुपये किमतीचे अग्निशमन वाहने उपलब्ध करून दिले. आलापल्ली येथे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारत बांधकामासाठी सात कोटी, सिरोंचा तालुक्यातील रंगयापल्ली येथे प्राथमिक आरोग्य केंद्र इमारत बांधकामासाठी चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. आलापल्ली येथील सहासष्ट केव्ही विद्युत उपकेंद्राचे एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्रांमध्ये रूपांतर करण्याचे काम करण्यात आले आहे. तसेच लगाम येथे तेहतीस केव्ही उपकेंद्राचे काम करण्यात आले. याशिवाय स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर वीज आणि बसची प्रतीक्षा करणाऱ्या गावांमध्ये पालकमंत्री नामदार आत्राम यांनी स्वतः जाऊन वीज पुरवठ्याचा शुभारंभ केला. बस फेरीचा शुभारंभ केल्यानंतर स्वतः त्या गावापर्यंत बसने प्रवास करून नागरिकांना आवागमनासाठी सुविधा उपलब्ध करून दिली. सुरजागड येथील प्रश्नावर सुद्धा नामदार आत्राम यांनी सकारात्मक भूमिका घेत लोह प्रकल्प उभारण्याचा मार्ग मोकळा करण्यास प्रयत्न केला. या प्रश्नांबाबत कार्य करताना त्यांनी अनेक अडथळ्यांना तोंड दिले आहे.